विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासाचा मार्ग म्हणून समजला जाणारा समृद्धी महामार्गावर सुसाट वेगाने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध दंडात्मक कार्यवाही करण्यात आली आहे. गेल्या अकरा महिन्यात अशा तब्बल अडीच हजार वाहन चालकांकडून एकतीस लाख सत्तर हजार रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. रोड साक्षरतेचा अभाव असल्याने वाहन चालक आपली वाहने रस्त्याच्या कडेला कुठेही उभे करतात, त्यामुळे रस्त्यावर अपघात घडून अनेकांना आपल्या प्राणास मुकावे लागले आहे. त्याच्याच कारणासाठी बेशिस्त वाहन चालकांना हा दंड ठोठावण्यात आला आहे. या मार्गावर जुलै महिन्यात झालेल्या भयावह अपघातानंतर जुलैनंतर ओव्हरस्पीडची प्रकरणे कमी झाली आहेत. अशी जनजागृती वेगाने झाल्यास या मार्गावरील बेशिस्त वाहने थांबवण्याचे प्रकार कमी होऊन अपघातही कमी होतील अशी अपेक्षा यंत्रणेला आहे. तर या मार्गावर रिफ्रेशमेंट आणि इतर सुविधा अभावी बेशिस्त वाहन थांबवण्याचे प्रकार आता त्याने होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावर ठराविक अंतराने वाहन चालकांसाठी रिफ्रेशमेंटची सुविधा सुद्धा असणे गरजेचे आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.